पिंपरी चिंचवडचे मान्य पोलीस आयुक्त श्री विनय कुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गुन्हे शाखेचे युनिट तीन हे जे पथक आहे पी आय जितेंद्र कदम साहेब यांच्या संपूर्ण टीमने एकूण दोन वेगवेगळ्या टोळ्या त्याच्यामध्ये प्रत्येकी दोन आरोपी आहेत यांना अटक केली होती त्यामध्ये एकूण पंधरा गुन्ह्यांची उकल झालेली आहे त्यामध्ये दहा गुन्हे बारा गुन्हे जे आहेत ते चेन चोरीचे आहेत आणि तीन गुन्हे जे आहेत ते मोटरसायकल चोरी आणि घरफोडीचे आहेत त्यापैकी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामधील एकूण दहा चेन चोरीच्या गुन्ह्यांची उकल झालेली आहे या सर्व गुन्ह्यांमध्ये आरोपींकडून मालमत्ता स्वीकारणारा जो सोनार आहे त्यांना देखील अटक केलेली आहे असे एकूण पाच आरोपी अटक केलेत त्यांच्याकडून टोटल बारा लाख एकतीस हजाराचा मुद्देमाल ज्यामध्ये दहा तोळे तीस ग्रॅम सोने आणि दोन मोटरसायकल अशा जप्त केलेल्या आहेत ह्या सर्व आरोपींवरती एकूण जुने देखील गुन्हे दाखल आहेत हे सर्व गुन्ह्यांचा अभ्यास करून तपासी अधिकारी जे आहेत याच्यामध्ये संघटित गुन्हेगारीचा भाग निष्पन्न झाल्यास यामध्ये मकोका अंतर्गत देखील कारवाई करण्याचे अ प्रस्तावित आहे त्यानंतर याच्यात सर्वात महत्वाची बाब म्हणजे या आरोपींनी जे गुन्हे आहेत पुणे ग्रामीण अहिल्यानगर या ठिकाणी देखील केलेत अशा प्रकारे अहिल्यानगरमधील सुपा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक गुन्हा आहे ज्यामध्ये मोटरसायकलवर चालणाऱ्या एका कपलची त्या महिलेची चेन स्नॅचिंग करताना ती महिला मोटरसायकलवरनं खाली पडली होती आणि त्यामध्ये त्या महिलेचा महिले दुर्दैवी मृत्यू झाला तर त्या संदर्भात सुपा पोलीस स्टेशन येथे सदोष मनुषाचा जो गुन्हा होता तो अनडिटेक्ट होता तर युनिट च्या पथकाने तो गुन्हा डिटेक्ट केलेला आहे आणि त्या दोन्ही आरोपींचा जो ताबा आहे तो सुपा पोलीस स्टेशनला हस्तांतरित केलेला आहे अशा प्रकारे हे एकूण पंधरा गुन्हे युनिट ने उघडकीस आणलेले आहेत त्याबद्दल मान्य पोलिस आयुक्त साहेब पोलीस आयुक्त साहेब आणि अप्पर पोलीस आयुक्त साहेब यांनी संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं आणि त्यांना यथोचित रिवॉर्ड देखील देण्यात येणार